नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future बिगिन्समध्ये. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जगातील क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनाने 10 सर्वात मोठे देश पाहणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. तर चला मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनाने जगामध्ये 10व्या क्रमांकाचा सर्वात मोठा देश आहे अल्जेरिया. आफ्रिका खंडातील हा देश, ज्याचे क्षेत्रफळ 23,81,741 वर्ग किलोमीटर इतके आहे. त्यानंतर 9व्या क्रमांकाचा सर्वात मोठा देश आहे कझाकिस्तान. मध्य आशियाई देश कझाकिस्तान, ज्याचे क्षेत्रफळ 27,24,900 वर्ग किलोमीटर इतके आहे. त्यानंतर 8व्या क्रमांकाचा देश आहे अर्जेंटिना. दक्षिण अमेरिका खंडामध्ये असणारा हा देश, ज्याचे क्षेत्रफळ 27,80,400 वर्ग किलोमीटर इतके आहे. त्यानंतर 7व्या क्रमांकाचा देश आहे भारत. मित्र हो, तुम्हाला माहितीच असेल की आपला देश भारत क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनाने जगामध्ये 7व्या क्रमांकाचा सर्वात मोठा देश आहे, ज्याचे क्षेत्रफळ 32,87,263 वर्ग किलोमीटर इतके आहे. त्यानंतर 6व्या क्रमांकाचा देश आहे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया खंडातील हा देश, ज्याचे क्षेत्रफळ 76,92,024 वर्ग किलोमीटर इतके आहे. त्यानंतर 5व्या क्रमांकाचा देश आहे ब्राझील. दक्षिण अमेरिका खंडातील हा देश, ज्याचे क्षेत्रफळ 85,15,767 वर्ग किलोमीटर इतके आहे. त्यानंतर चौथ्या क्रमांकाचा देश आहे अमेरिका. उत्तर अमेरिका खंडातील हा देश, ज्याचे क्षेत्रफळ 95,25,067 वर्ग किलोमीटर इतके आहे. त्यानंतर मित्रांनो, जगामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनाने तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा देश आहे चीन, ज्याचे क्षेत्रफळ 96,06,000 वर्ग किलोमीटर इतके आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा देश आहे कॅनडा, ज्याचे क्षेत्रफळ 99,84,670 वर्ग किलोमीटर इतके आहे. आणि जगामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनाने सर्वात मोठा देश आहे रशिया, ज्याचे क्षेत्रफळ 1,70,98,242 वर्ग किलोमीटर इतके आहे. मित्र हो, हा देश आशिया आणि युरोप या दोन्ही खंडांमध्ये भौगोलिकदृष्ट्या पसरलेला आहे. मित्र हो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.